आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
गोडगाव येथे दोन दुकानं फोडून लाखोंचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. पाहुयात काय आहे बातमी. त्याआधी आपल्या IBN समाचार लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कजगाव येथून जवळच असलेले गोडगाव येथे दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 3 वाजेच्या सुमारास गोंडगाव येथील गजानन ज्वेलर्स, रघुराज मेडिकल या दोन दुकानांच्या सेटरचं कुलूप तोडून मुद्देमाल लंपास केल्याची घटना भल्या सकाळी घडली. यामुळे व्यावसायिकांचे लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं प्राथमिक माहिती मिळत आहे. भडगाव पोलीस स्टेशन उपनिरीक्षक पालकर साहेबांना माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन तपास चक्र फिरवायला सुरुवात केली. भडगाव, कजगाव, गोंडगाव, कोळगाव या गावांमध्ये नेहमी दरोड्या आणि छोट्या मोठ्या चोऱ्या होत असल्यानं तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी प्रशासनानं भडगाव तालुक्याकडे लक्ष देऊन चोरट्यांच्या मुसक्या आवराव्यात अशी मागणी तालुक्यातील ग्रामस्थांतर्फे होत आहे. IBN समाचारसाठी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.